श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाळूमामा पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत सुखात आनंदात ठेवत, हीच बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना. संत बाळूमामांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मामा म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, जर का तुझं माझ्यावर प्रेम असेल तर तू हा माझा आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकून बघ. तुझं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. आणि या व्हिडिओला जे जीवनापासून हरलेले आहेत त्यांना शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल. मनात पाप आहे आणि जिभेवर साखर आहे, हा धंदा आज प्रत्येकजण करत आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, देवाशिवाय या जगात आपले दुसरे कोणीच नाही. पण आपण देवाला सोडून माणसाच्या मागे लागलो. हे देवा परमेश्वरा, माझे वय वाढवू नकोस तरीही मला चालेल, आम्ही थोडेसे कमी जगू, पण मला कोणाच्याही मोहात पाडू नकोस. देवा परमेश्वरा, मी पूर्वी हुशार होतो म्हणून हे जग बदलायला निघालो होतो. आज मी समजूतदार आहे म्हणूनच स्वतःला बदलत आहे. तुम्हाला ही मिळालेली संधी सोडू नका, कारण समोरची व्यक्ती तुम्ही सोडलेल्या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार आहे. ज्यांना तुमच्या शब्दाची किंमत समजत नाही त्यांच्यासमोर गप्प राहणे कधीही चांगले आहे. मी आयुष्यभर इतकंच लिहू शकलो की माझे खूप मजबूत संबंध होते, पण खूप कमकुवत लोकांसोबत. कोणी अडवणार ओरडणार असेल तर तो उपकार समजा, कारण ज्या बागेत बागायतदार नसतात ती बाग लवकर नष्ट होते. काही लोकांना खाण्याची इतकी आवड असते की ते लोक दुसऱ्यांचा आनंदही खाऊन टाकतात. जीवनाच्या प्रवासात चढ उतारानंतरही आयुष्यात एखादी व्यक्ती तुमची साथ सोडत नसेल तर त्या व्यक्तीचे तुम्ही नेहमीच कौतुक केले पाहिजे. मामा म्हणतात, काट्यावर चालणारा माणूस हा लवकरच त्याच्या स्वप्नापर्यंत पोहोचतो, हे त्रिवार सत्य आहे.
अहंकाराने आंधळा झालेला माणूस, त्याला त्याच्या चुका दिसत नाहीत, त्याचा आनंद दिसत नाही, त्याच्या चांगल्या गोष्टी त्याला दिसत नाहीत. पण दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टी, दुसऱ्याचे प्रेम हे मात्र त्याला दिसून येते. जेव्हा तुम्ही प्रेमात एका व्यक्तीकडून धोका खाल तेव्हा त्यावेळेपासून तुम्ही देखील पैशावर प्रेम कराल. माझी आत्ताची ही परिस्थिती आहे ती मी मामांच्या कृपेने एक ना एक दिवस बदलणारच आहे. पण तोपर्यंत काही लोक माझ्या मनातून उतरणार आहेत. मामा सांगतात, अपमान करणं हे स्वभावात असू शकतं, पण सन्मान करणं हे संस्कारातच असावं लागतं. जे दाखवू शकत नाही ते दुःख कसलं, जे आपलं दुःख समजू शकत नाहीत ते साथीदार कसले. सर्वांनी साथ तिथपर्यंतच निभावली जिथपर्यंत त्यांचा स्वार्थ होता. माझा प्रत्येक दिवस दुःखात जातो, पण मी सर्वांशीच हसून बोलतो. सांगण्यासाठी तर खूप काही आहे माझ्याकडं, पण सांगायचं मन करत नाही. कारण या जीवनात परमेश्वराला जर सोडलं तर सर्वांनीच माझा विश्वास तोडला आहे. जे लोक नेहमी सर्वांना साथ देतात तेच लोक या दुनियेत एकटे पडतात. तलवारीने केलेले वार एक वेळ मिटून जातील, पण शब्दांनी केलेले वार आयुष्यात कधीही मिटत नाहीत. हे जीवन आहे, एक ना एक दिवस सर्वांना जायचे आहे. शेवटी टेबलावर आपला फोटो आणि खुर्ची ही रिकामीच असते. मामा सांगतात, माणसाने चालू वेळेवर कधीही घमंड करू नये, कारण वेळ ही कधी बदलते हे सांगता येत नाही. जे लोक आपल्या विचारावर नियंत्रण ठेवू शकत नाहीत, एक दिवस त्याच लोकांचे विचार त्यांचे दुश्मन बनून जातात. तुम्हाला गमावण्याची भीती कायम मनामध्ये असायची, पण तुम्हीच जाता जाता त्या भीतीलाच घेऊन गेलात. आयुष्यामध्ये कधी कधी सर्वच जण एकत्र आले जातात, नाती, स्वप्ने आणि काही आपले देखील. अशा व्यक्तींना कधीच विसरू नका. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा दुनिया बहाणे बनवत होती, ही एकच व्यक्ती तुमच्या सोबत होती. आत्ता माझी त्या व्यक्तींनाही सोडून राहण्याची जिद्द आहे. हे परमेश्वरा, माझ्या आयुष्यात पुन्हा अशा लोकांना आणू नकोस. काही मजबूत असलेले नाते अत्यंत शांतपणे तुटून जातात.
बोलणे तर दूरची गोष्ट आहे, पण ज्यांनी माझ्या विश्वासाला तडा दिला ते मला बघण्यासाठी तळमळतील. आयुष्यामध्ये बाहेरून कितीही मोठा डोंगर तुटत असला तरीही माणूस हा मधून अत्यंत मजबूत असला पाहिजे. मामा म्हणतात, देवदूत म्हणून नाही तर माणूस म्हणून लोकांकडून अपेक्षा ठेवा. वाटेत भुंकणाऱ्या प्रत्येक कुत्र्याला जर तुम्ही दगड मारत बसलात तर तुमचे काम कधीच स्थानावर पोहोचणार नाही. जे तुझे आहे ते तुझ्यापासून कधीही दूर जाणार नाही आणि जे गेले आहे ते तुझे नव्हतेच, म्हणून त्यावर जास्त विचार करत बसू नका. परिस्थिती कितीही कठीण असो, आभार मानायला शिका, कारण मला यासाठी जिंकायचं आहे. आम्ही दोन हातांनी 50 लोकांना मारू शकत नाही, पण दोन हात जोडून 50 नाही करोडो लोकांची मनं आपण जिंकू शकतो. जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाने जगा, कारण हे विश्व विश्वास ठेवण्याच्या लायकीचे नाही. जेव्हा तिसरी व्यक्ती दोन लोकांमधील समस्या सोडवू लागते तेव्हा नातेसंबंध क्षीण होऊ लागतात. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांगभलं.